मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माझ्यापेक्षा 4 वर्षांनी लहान आहेत आणि गेली 2 वर्ष मी आणि माझी पत्नी त्यांना न्याय मागतो आहे. मुख्यमंत्री म्हणून ते कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीत. पुरावे दिले, फॉलोअप केला, पाठपुरावा केला. त्यांच्या मनात एक राग आहे माझ्याबद्दल, एक डूख धरून ठेवला आहे, जे मुख्यमंत्री पदावरच्या व्यक्तींनी असं करणं योग्य नाही नागरिकाबद्दल. मला त्यांच्यावर टीका करण्याचा अधिकार आहे, विश्लेषण करण्याचा अधिकार आहे. जेव्हा त्यांना गरज होती, त्यांच्या भावाने मला संपर्क केला होता, मी त्यांना सेवा नाही दिली, त्याची कारणं वेगळी आहेत, मला तो अधिकार आहे. पण ह्याच्यामुळे त्यांनी महावितरणच्या मार्फत माझ्या मिसेसच्या घराचं वीज कनेक्शन कापलं. मी फडणवीसांना काही वाईट ठरवत नाही आहे. मुख्यमंत्री म्हणून हे नाही व्हायला पाहिजे. विलासराव देशमुखांनी केलं, मनोज जोशींनी केलं, राणेंनी केलं, मग तुमच्यात आणि संघाच्या संस्कारात फरक काय राहिला? तर फडणवीसांची आणि माझी तुलना मी करतोय आता, एक कम्पॅरेटिव्ह स्टडी आहे. हा कम्पॅरेटिव्ह स्टडी जगात सगळीकडे होतो. खुद्द फडणवीस पण कम्पॅरेटिव्ह स्टडी करतात की मी कसा आहे, इतर कसे बोगस आहेत, इतर कसे भ्रष्ट आहेत, मी कसा चारित्र्यवान आहे. तर मी आता या मुख्यमंत्र्याच्याबद्दल माझा कम्पॅरेटिव्ह स्टडी करतो आहे. आणि हे करण्याचं आणखीन एक कारण असं आहे की 2 वर्षाचा कालावधी मी दिलेला आहे, 3 वर्षाचा. पहिले ते गृहमंत्री होते. जेव्हा ते पहिल्यांदा मुख्यमंत्री होते तेव्हा माझ्या मिसेसने एक तक्रार केली होती, ती फक्त त्यांनी फॉरवर्ड केली. त्या काळात त्यांनी काहीही केलं नाही. त्यांनी शरद पवारांशी सेटिंग केलं, भुजबळांना जेल टाकलं, बाहेर आणलं, अजित पवारांना वाचवलं. मग ते म्हणतात मी संघाचं स्वयंसेवक आहे, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आहे मी, आम्ही चारित्र्यवान लोक आहोत. काय केलं आहे फडणवीसांनी 10 वर्षामध्ये संघाचे स्वयंसेवक आपण पाहिले, तर आता ते सगळ्यांना माहीत झालेलं आहे कोण कुठे आहे ते. पण मी तसं जाणार नाही. मी मला स्वतःला सिद्ध करण्यासाठी मी दुसऱ्याला वाईट नाही ठरवणार. मी सांगणार की तुम्ही मुख्यमंत्री, गृहमंत्री म्हणून काय केलं, विरोधी पक्षनेते म्हणून काय केलं. तर मी एक कम्पॅरेटिव्ह स्टडी केलेला आहे, ठीक आहे. तर आता हे कम्पॅरेटिव्ह स्टडी काय केला पाहिजे? तर आता लोक म्हणतात ना 10वी नापास आहे अजित पवार वगैरे, मी त्याचं उत्तर दिलेलं आहे. किंवा लोक म्हणतात की तुमची लायकीच नाही, उद्धव ठाकरेची लायकीच नाही मुख्यमंत्री होण्याची वगैरे. लोक म्हणतात पंतप्रधान व्हायला पाहिजे, कोण? राहुल गांधी. आता संजय राऊतनी स्टेटमेंट केलं आज, पंतप्रधान व्हायला पाहिजे. तर मी कोणाला लायक आणि नालायक नाही ठरवत, मी त्याचा अभ्यास करतो की राहुल गांधी हा नेता नाही आहे. कारण की 3 गोष्टी पहिले महत्त्वाच्या आहेत, ऑथॉरिटी, ऑथेंटिसिटी आणि अकाउंटेबिलिटी. या तिन्ही गोष्टीत राहुल गांधी बसत नाही. 21 वर्षापासून हा माणूस खासदार आहे, त्याची कोणतीही अचिव्हमेंट नाही आहे. तो केवळ सोनिया गांधीचा मुलगा आहे म्हणून त्याला इतकं सगळं मिळालेलं आहे, गांधी फॅमिलीचा म्हणून. उद्धव ठाकरे हा शिवसैनिक नाही, तो बाळासाहेबांचा कौटुंबिक वारसदार आहे, तो बाळासाहेबांच्या विचारांचा वारसदार नाही. हे मी सायंटिफिकली आध्यात्मिकदृष्ट्या बोलतो आहे. लोक नाराज होतील, मला शिव्या घालतील, बदनाम करतील, हल्ले करतील, तो विषय वेगळा.
2014ला जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले तर कॉर्पोरेट लॉबीने काय केलं, शरद पवारांनी काय केलं, उद्धवला कसा दबाव आला, गोपीनाथ मुंडेच्या अनुपस्थित कसं त्यांनी संधी मिळाली, हे सगळं माहिती आहे. त्यांनी मुख्यमंत्री होऊ नये असं माझं म्हणणं होतं देवेंद्र फडणवीसांनी. ह्याचा अर्थ त्या नालायक लायक नाही, कपेबल नाही त्याला. कारण त्याच्यानंतर जे काय झालं आहे, आत्तासुद्धा त्यांनी जी शिवसेना फोडली ते बरोबर नाही. त्यांनी अजित पवारांची सोबत घेतली बरोबर नाही. आत्ता जे आरोप झालेत मागच्या निवडणुकीत, तेव्हा पण मी बोललो होतो की तुम्ही हे आरोप सहन करण्यापेक्षा आणि दुसऱ्याला मनोरुग्ण ठरवण्यापेक्षा, की राहुल गांधीच्या मेंदूमध्ये प्रॉब्लेम आहे हे ते असं म्हणण्यापेक्षा राजीनामा द्या, परत निवडणुका घ्या. ह्याला गट्स लागतात, ह्याला नेतृत्व म्हणतात. ते गट्स नाही आहेत, हे डरपोक लोक आहेत. फडणवीस हे संघाने फुगवलेला बॉस आहे आणि बाकीच्यांनी त्याला टेकू दिलेला आहे. आज केंद्रामध्ये जर सरकार जर राहिलं नसतं ना, तर फडणवीस मुख्यमंत्री राहिलेच नसते. मुंडे स्वतःच्या ताकदीवर मुख्यमंत्री होऊ शकतात, शरद पवार स्वतःच्या ताकदीवर मुख्यमंत्री होऊ शकतात. आणि हे जे सांगतात ना फडणवीस की शरद पवारांनी शिवसेना फोडली, मग मी फोडली तर काय चाललं, नंतर म्हणतात मी फोडलीच नाही, ह्याला नेतृत्व म्हणत नाही. उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री व्हायलाच नाही पाहिजे, तो लायकच नाही त्याला सर्वार्थाने. कारण मुख्यमंत्री होण्यासाठी जो काही अभ्यास पाहिजे, जी तयारी पाहिजे ती नाही आहे ना. छगन भुजबळ मुख्यमंत्री होऊ शकतात, एकनाथ शिंदे होऊ शकतात, अजित पवार, कारण हे अकाउंटेबिलिटी मानणारे लोक आहेत, हे पब्लिकमधले लोक आहेत, त्यांनी अभ्यास केलेला आहे, यांनी मंत्रिपदं भूषवलेली आहेत, हे लोकांना उत्तर द्यायला तयार असतात, हे प्रशासकीय अनुभव आहे. उद्धवला काय प्रशासकीय अनुभव आहे? फक्त फेसबुक केलं घरात बसून, त्याला एक डमीसारखं बसवलं. महाराष्ट्राचं राज्य एवढं मोठं महाराष्ट्र, प्रगतशील देशाचं राज्य, त्याच्या खुर्चीवर एक डमी मुख्यमंत्री बसवला आणि त्याच्या भोवती सगळं राष्ट्रवादी आणि लोकांनी भरपूर पैसा खाल्ला कोविडच्या काळात त्याच्यात उद्धवला वापरून, आणि उद्धवने पण पैसा केला. महाराष्ट्राला काय मिळालं? तर कम्पॅरेटिव्ह स्टडी झाला पाहिजे. जर तुम्ही मोदींना शिव्या घालता, अमित शहांना शिव्या घालता, मी काही त्यांचा समर्थक विरोधक नाही, पण मोदी होणं इतकं सोपं नाही आहे, ममता बॅनर्जी होणं इतकं सोपं नाही आहे. तो जगन रेड्डी जो आहे त्याला जेलमध्ये चढवलं सोनिया गांधींनी. राजेश्वर रेड्डीचे वडील मुख्यमंत्री होते, सोनिया गांधीचे कट्टर समर्थक होते, पण हा जेलमध्ये गेला. हा कॉम्प्रोमाइज करू शकला असता, लाचार होऊ शकला असता, नाही झाला, मुख्यमंत्री झाला परत. हे गट्स पाहिजेत. ह्या योगीला किती छळलं समाजवादी पक्षाने, मायावतीने, भयानक छळलं. त्याच्यातून वरती ह्याला म्हणतात लिडरशिप. तुम्ही एकदा ह्याला भेटणार, एकदा त्याला भेटणार, एकदा त्याला भेटणार, एकदा मागून सेटिंग करणार, मग फोन करणार, मग शिव्या घालणार, मग टोमणे मारणार, ह्याला लिडरशिप नाही म्हणत.
उद्धव हा काही शिवसेनेचा हे नाही आहे. मी आणि बाळासाहेबांचे घनिष्ठ संबंध होते आणि बाळासाहेबांनी मला इतकं मानलं होतं मुलासारखं की उद्धवला, आणि उद्धवचं पहिल्यापासून वैशिष्ट्य, त्याला दुसऱ्याबद्दल फार मत्सर वाटतो आणि भीती वाटते. त्याला राजबद्दल ती भीती होती, माझ्याबद्दल तीच भीती होती, त्याला राणेबद्दल तीच भीती होती, त्याला अजूनही आतून भीती आहे की कुठेतरी टेकओव्हर करेल शिवसेना. आता ती सगळी गेलेली आहे, एकनाथ शिंदे घेऊन गेलेले आहेत, काय राहिलं नाही. पण ते कोर्टावर टीका करायची, म्हणजे हा जो प्रॉब्लेम आहे लिडरशिप क्रायसिस, त्याचा मी एक कम्पॅरेटिव्ह स्टडी आता घेतला आहे फडणवीसचा, की फडणवीस कोण माणूस आहे. 1989मध्ये अभाविपचा कार्यकर्ता पासून ते आत्ता मुख्यमंत्री, म्हणजे आता 56 वर्ष वय आहे त्यांचं, फडणवीसांचं. तर 90 ते आता तुम्ही बघा किती वर्ष झाली ही, 35 वर्ष झाली. म्हणजे 20-21व्या वर्षी अभाविपचा कार्यकर्ता, तिथपासून तर सगळं मी काढलं आहे. मग कॉर्पोरेटर, मग मेयर, मग विरोधी पक्षनेता, मग मुख्यमंत्री, आमदार वगैरे वगैरे काढले. तर ह्याच्यामध्ये मी आता काय करेन की ह्यामध्ये देवेंद्र फडणवीसची केस स्टडी आहे. आणि अशा केस स्टडी जगभर होतात, परदेशात पण होतात. दुर्दैवाने आपल्याकडे ना अशी अध्यासनं तयार झालेली नाही आहे. आता राज आणि उद्धवमध्ये जेव्हा वाद झाला 2007ला, जेव्हा राजनी शिवसेना सोडली, तर सकाळी मोठी स्टोरी केली होती की राज बेटर आहे का उद्धव बेटर आहे. नंतर अनेकांनी स्टोरीज केल्या, पण सायंटिफिक अभ्यास नाही. राजला ॲक्च्युली चान्स होता शिवसेना प्रमुख म्हणून नाही, पण तो नंतर वारसदार होण्याचा, पण तो खूप इम्पल्सिव्ह आहे आणि त्याला अडकवलं राजकीय प्रकरणात. आणि उद्धवला काय केलं गेलं, कारण बाळासाहेबांनी जे काही काम केलं, जे काही सिक्रेट्स होते सगळे, ते सांभाळणार कोण, तर उद्धव त्यासाठी बेटर आहे. तर ती जी लॉबी होती सगळी शिवसेनेच्या आतली, जी सत्तेसाठी लढणारी होती, पॉवर स्ट्रगलवर, त्यांनी उद्धवला निवडलं 2002ला महाबळेश्वरला. तेव्हा तर उद्धवला स्वतःला महत्त्वाकांक्षा पण नव्हती, त्याला हे कळत नव्हतं की आपण नेतृत्व म्हणजे काय, कार्यकारी अध्यक्ष म्हणजे काय, पण पर्याय नव्हता. कारण राज हा इम्पल्सिव्ह आहे, पटकन बोलून जातो. उद्धव हा आतल्यात आतल्यात ठेवणार आहे, आतल्या गाठीचा आहे, तर आपले सगळे सिक्रेट्स बाहेर जाणार नाहीत, जे करून ठेवलं ते बाहेर जाणार नाही. तर उद्धव हा तिथे वापरला गेला आहे. असं मी कम्पॅरेटिव्ह स्टडी केलेला आहे. मनमोहन सिंगापेक्षा Sharad Pawar best prime minister, पण का नाही सोनिया गांधींनी निवडलं? कारण सोनिया गांधींना शरद पवारांनी गेम केला असता. 2009ला 2009 नंतर मनमोहन सिंगचा गेम सोनिया गांधींनी केला आणि राहुलला पुढे आणलं. काय झालं पुढे? संपला ना. म्हणजे जो कॅपेबल माणूस आहे त्याला संधी मिळाली पाहिजे लोकशाहीमध्ये. माझी क्षमता होती, मला पूर्ण बर्बाद केलं गेलं, भिकेला, केसेस, कोर्ट सगळं. पण मी एकमेव माणूस आहे, सगळ्यातून गेलो मी, स्वतःचे CBI लढली. आज महाराष्ट्रात एकही आमदार खासदार असा नाही आहे, एकही नेता नाही आहे. खुद्द फडणवीस घाबरलेले आहेत. 2019 नंतर त्यांना जेलमध्ये टाकणार होते रश्मी शुक्ला प्रकरणामध्ये, एकनाथ शिंदे, सगळ्यांनी कबूल केलेलं आहे. हे सगळे एकत्र येऊन का केले? कारण उद्धव यांना जेलमध्ये टाकणार होता. हे घाबरलेले लोक आहेत, हे डरपोक आहेत. बरं, यांनी शिवसेना फोडली तर कुठे बाहेर घेऊन गेले पळून. त्याच्या त्यात राणेंची डेअरिंग मी मानेन. राणेंनी शिवसैनिक लोक फोडल्या इथेच ठेवले. राणेच्या वेळेस उद्धवने आपले शिवसैनिक JW मॅरियटमध्ये लपून ठेवले होते. मग एवढा डरपोक माणूस मुंबईमध्ये आपले लोक लपून ठेवले त्यांनी JW Marriott हॉटेलमध्ये, जेव्हा राणेंनी शिवसेना फोडली. आणि एकनाथ शिंदे आणि हे लोक फडणवीस गुजरात, गुवाहाटी, गोवा, 3G. अरे तुम्ही राहा ना इथे, माणसं काय फोडतं, काय व्हायचं होईल. बरं, आदित्य काय म्हणतो, तुम्ही या तर खरं मुंबईत बघून घेतो, वरळीत जाता तुम्ही जाऊ. गेले नाही वरळीत, झाले ना विधानसभेत वगैरे, पुढं काय झालं? म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर आणि त्यांच्यावर कलंक आहे. हे काय शिवसैनिक आहेत का? हे नुसते वाघाचे पट्टे आहेत, आतमध्ये नुसते हाडं आहेत त्यांची सगळी, काही नाही आहे आतमध्ये. अरे काय दम असला पाहिजे. बाळासाहेबांनी जे केलं ना ते कुणी नाही करू शकत. अरे जेव्हा हिंदू शब्द उच्चारायला हिंमत नव्हती हिंदू समाजाची, संघवाल्यांची, तेव्हा आज से तू हिमाचल कन्याकुमारी हिंदुत्ववाद नुसतं बोलायला पण ताकद लागते त्यावेळेस. बाळासाहेबांनी खलिस्तान्यांशी पंगा घेतला, इस्लामिक दहशतवादी पंगा घेतला, काश्मीर टेररिस्टशी पंगा घेतला. डेअरिंग करत करत, धोक्यात घालत घालत ते पुढे आले. तुम्ही त्यांच्या नावावर काय बाता मारता रे? काय त्या आदित्य काय हिंमत केली आदित्यनी? काय राणे म्हणतात उद्धवनी एकतरी चाटा मारला का? बरोबर आहे ना? काय डेअरिंग आहे तुमची? तुम्ही जर एवढे म्हणता मोदीच्या विरुद्ध, अमित शहाबद्दल बोलता, संजय राऊत जेलमध्ये गेला सोडून द्या, तुम्ही लढा ना रस्त्यावर उतरा, आपली प्रॉपर्टी डोनेट करा, उतरा रस्त्यावर, लढा मोदी भाजपच्या विरुद्ध, जा जेलमध्ये, उभे राहा परत, प्रोग्राम तयार करा. नुसतं मराठी, याला खळखटक, महा असा आहे, मला आतून भेटायचं, मग त्याला फोन करायचा, मग मुसलमानांकडे वळायचं, मग त्यांची मतं घ्यायची, मग ह्यांना फोडायचं, मग निवडणूक मग आयोगाला जाऊन दम द्यायचा. त्या अधिकारी लोक बिचारे घरी, त्यांचा काय दोष आहे? तुम्ही काय काय गोष्टी करून ठेवलेल्या आहेत. थोडक्यात आता हा जो विषय आहे तो राजकीय नेत्यांचा आणि माझी कम्पॅरेटिव्ह स्टडी आहे. उद्धवची पण माझी कम्पॅरेटिव्ह स्टडी होऊ शकली असती, पण उद्धवचं काय झालं माहिती का, ते 25 वर्षाचं रेकॉर्ड आहे, तो वेगळा विषय आहे आणि त्याच्यावर मी बराच बोललेलो आहे. पण हा जो माणूस आहे ना देवेंद्र फडणवीस, हे मुख्यमंत्री आहेत, त्याचा अभ्यास व्हायला पाहिजे. तर मी तो केला. हा माणूस कोण आहे? संघाने याला मुख्यमंत्री बनवलेलं आहे.
भाजपचा मुख्यमंत्री आहे, पण हा संघाचा मुख्यमंत्री आहे, हा कॉर्पोरेटचा मुख्यमंत्री आहे. तर मग हा माणूस मला असा का वागवतो, माझ्यावर डूख का धरतो? मग मी अभ्यास करायला सुरुवात केली आणि मग मी ठरवलं की कम्पॅरेटिव्ह स्टडी करायची. तर मी आता देवेंद्र फडणवीस आणि माझी कम्पॅरेटिव्ह स्टडीचे एक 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 छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ सांगत जाणार आहे. ह्याच्यात लायकी नालायकी नाही, ह्याच्यात क्वालिटीज, लिडरशिप आणि risk taking factor, decision making. म्हणजे उदाहरण एकच देतो, 1999ला फडणवीस आमदार झाले तेव्हा मी बाळासाहेब ठाकरेसोबत काम करतो होतो शिवसेना वाचविण्याचं. हे तेव्हा नागपूरमध्ये एक आमदार होते. जेव्हा ते कॉर्पोरेटर होते ना, तेव्हा मी शरद पवारांच्यासोबत काम करत होतो, प्रमोद महाजनसोबत काम करत होतो. माझं शिक्षण क्रांतीचा संपादक होतो महाराष्ट्रात मी क्रमांकाचा. फडणवीसांनी शिक्षण एज्युकेशनमध्ये कुठलाही मूलभूत काम केलेलं नाही. ह्या माणसाचा कुठलाही फंडामेंटल अभ्यास नाही. हे विजन बिजन वगैरे, रोड रस्ते वगैरे हे कोणी बोलू शकतं, याचा काही संबंध नाही. बुद्धिमत्ता, लिडरशिप स्किल, ॲबिलिटी याच्यावर हे प्रोपोगंडा केलेला आहे. तर आपण त्याच्यावर येऊ आता. आणि आता खरं नेतृत्व काय ते कळणारच आहे. जेव्हा आता संघर्ष सुरू होईल, सिव्हिल वॉर आणि सगळं सुरू झालेलं आहे आता, मग लव जिहाद आणि वोट जिहाद असं म्हणायचं आणि बाता मारायच्या. ते सगळं आता काही त्याचं काय होणार नाही. असली कोण आहे, दम कोणात आहे, रक्त सांडायला कोण तयार आहे देशासाठी, हे आता समोर येईल. तर मी दाखवतो तुम्हाला मी काय काम केलं ते आणि कम्पॅरेटिव्ह स्टडी विथ देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्राचे. ठीक आहे, चलो.